नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं riyas recipe marathi. आज आपण आलू पराठा बनवतोय असा की त्यातून अजिबात त्याचं आलूचं जे फिलिंग आहे ते अजिबात बाहेर येणार नाही, फुटणार नाही किंवा मुलांना जरी तुम्ही टिफिनमध्ये दिला तरीसुद्धा ते आरामशीर खाऊ शकतील, कोणतंही त्यातलं फिलिंग वगैरे बाहेर न येता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडताना काळजी काय घ्यायची, तर ज्यावेळी आपण बटाटे उकडून घेणार आहोत त्यावेळी एखाद्या डब्यामध्ये बटाटे लावायचे आणि कुकरमध्ये खाली पाणी घालायचं. याने काय होतं, आपले बटाटे चिकट होत नाहीत आणि व्यवस्थित शिजले जातात. आणि बटाटेसुद्धा जास्त गीर होईपर्यंत शिजवायचे नाही आहेत, थोडेसे दाटसर शिजवायचे. त्यानंतर थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायचे आणि या पद्धतीने मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मॅश करून घ्यायचे म्हणजे याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. बटाटे मॅश झाल्यानंतर याच्यामध्ये भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे तुमच्या आवडीनुसार. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर याच्यामध्ये घातलेली आहे. आणि हे जे वाटण केलेलं आहे ते वाटण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं होतं. हे वाटण 1-2 चमचे घातलेलं आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतरून 2 कप म्हणजेच 2 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्यातलं 1.5 वाटी गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला सगळ्या पिठामध्ये हा बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करताना या पद्धतीने आपल्याला हाताने थोडासा जोर देऊन म्हणजेच रगडून रगडून मिक्स करायचा, म्हणजे याच्यामध्ये थोड्याशा जरी गाठी असतील तरी या पिठामध्ये मॅश होतात आणि याला अजिबात पाण्याची वगैरे गरज लागत नाही. न पाणी घालता हळूहळू हे पीठ आपल्याला सगळं मळून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे पीठ मळल्याने हे जे आलू पराठे आहेत ते अतिशय खमंग आणि टेस्टी लागतात आणि याची चव जी आहे ती काही औरच लागते. तर बघू शकता, जराही पाणी न लावता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तुम्हाला जर का थोडंसं पाण्याची गरज वाटत असेल तर अगदी पोहे खाण्याचे 1-2 चमचे तुम्ही पाणी या स्टेजला याच्यामध्ये घालू शकता, जास्त घालायचं नाही आहे. या पद्धतीने जर का तुम्ही आलू पराठे बनवले तर मुलांना समजणारसुद्धा नाही की हे जे आलू पराठे आहेत मुलं खात नसतील किंवा डब्याला वगैरे नेत नसतील तर या पद्धतीने तुम्ही चपातीसारखे आलू पराठे बनवून देऊ शकता, मुलं नक्कीच खातील. तर इथे बघू शकता थोडासा जोर देऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण याचे आलू पराठे लगेच बनवू शकतो किंवा हलक्या हाताने जरी तुम्ही मळून घेतलं तरी 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवू शकता. मी इथे लगेच पीठ मळून घेतलेलं आहे, अगदी आपलं चपातीसारखं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर इथे बघू शकता 1.5 वाटी सुरुवातीला जेवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं तेवढंच मला लागलं, त्याच्यामध्ये मी पुन्हा पीठ घातलेलं नाही आहे. कणिक आपली मळून झालेली आहे, थोडंसं तेल लावून पुन्हा मी याला मर्दून घेणार आहे आणि त्यानंतरून लगेच याचे आपण आलू पराठे बनवायला घ्यायचे आहेत. तुम्ही जर का 10 ते 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार असाल तर कणिक जी आहे ती अगदी हलकीशी घट्टसर मळून घ्यायची आहे, म्हणजे 10-15 मिनटं रेस्ट केल्यानंतर कणिक पातळ होणार नाही, नाहीतर तुम्ही चपातीसारखी थोडीशी सैलसर कणिक मळली की ती अजूनच पातळ होईल. तर इथे बघू शकता थोडंसं तेलाचा हात घेऊन आपण हे पराठ्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एकसारखे असे सगळ्या कणकेचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही जर का इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटासुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मित्रमंडळी, फॅमिली सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि जर का व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करा. चला तर मग सगळे गोळे तयार करून घेतलेले होते आणि लगेच लाटायला घेऊया. सुरुवातीला एक गोळा पोळपाटावरती घेऊन थोडीशी पिठी टाकून थोडंसं लाटून घ्यायचं, त्यानंतर तेल लावून आपली घडी करून घ्यायची आहे, जसं आपण चपातीची घडी करतो त्या पद्धतीनं. आणि नंतरून हा जो paratha आहे तो लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने चपातीची घडी करतो त्या पद्धतीने केल्याने काय होतं, आतून तेल लावल्यामुळं हा जो paratha आहे तो एकदम दोन पदरी बनला जातो, अजिबात एकमेकांना पदर याचे चिकटत नाहीत, एकदम मऊसूद होतो आणि खायलासुद्धा खमंग लागतो. तर इथे बघू शकता अलटून पलटून अगदी थोडंसं पीठ लावत आपण हा paratha लाटून घ्यायचा आहे. अजिबात चिकटत वगैरे नाही आहे की तुम्हाला जास्तीचं पीठसुद्धा या पराठ्याला दिसत नाही आहे. तवा गरम झालेला होता, तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर paratha याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला तव्याला थोडंसं तेल लावलं की paratha जो आहे तो खाली चिकटत नाही. त्यानंतर थोडंसं याला बबल झाले की पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. मी इथे तेलाचाच वापर केलेला आहे. अलटून पलटून मस्तपैकी खमंग होईपर्यंत हा आपल्याला paratha भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू फुल ठेवायची आहे, अधेमध्ये कमी करायची, नाहीतर आपला जो paratha आहे तो करपू शकतो. मस्तपैकी हलकासा फुगलेला आहे आणि दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा. वरून दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे, जसं की आपण चपाती भाजताना करतो अगदी त्या पद्धतीनेच. अलटून पलटून खमंग असा हा paratha भाजून होतो आणि चवीला अतिशय टेस्टी लागतो. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम पराठे, त्यावरती तूप आणि त्यासोबत जर का चटणी वगैरे असेल तर त्याची मजा काय ती वेगळीच असते. तर हे जे पराठे आहेत ते लहान मुलांनी चटणी किंवा भाजीसोबत न खाता असे कोरडे खाल्ले ना तरीसुद्धा अतिशय टेस्टी लागतात. गरमागरम पराठे, त्यासोबत ही कारळ्याची चटणी आणि आंबट नसलेलं दही, आहा मजा काय ती वेगळीच या नाश्त्याची. मंडळी, यापूर्वीसुद्धा आपण बऱ्याचशा पराठ्यांची किंवा थंडीमध्ये खाण्या जाणाऱ्या पदार्थांची रेसिपी बघितलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की जाऊन चेकआउट करा. या सगळ्या साहित्यामध्ये एक 10 ते 12 पराठे आपले बनवून झालेले होते. एकदम मऊसूद असे पराठे बनवून झालेले आहेत. तुम्हाला समजलं असेल, तोडूनसुद्धा दाखवते, अगदी पटकन तुटतायत. चपातीपेक्षासुद्धा हे पराठे मऊ होतात. आणि बघू शकता चपातीला जसे आपले पदर सुटतात ना त्याच पद्धतीने हे पदर सुटलेले आहेत. तुम्हाला आतमध्ये कुठेसुद्धा बटाट्याच्या गुठळ्या किंवा सारण अजिबात दिसणार नाही. एकदम परफेक्ट, चपातीपेक्षासुद्धा भारी हे मऊसूद असे हे आलू पराठे आपले बनवून तयार झालेले आहेत. माझ्याच्यानी काही राहवत नाही आहे. हे जे पराठे आहेत ते कधी एकदा टेस्ट करते असं झालं आहे. मी पराठे टेस्ट करते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात असेच एका आणखीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा, स्वस्त राहा आणि एन्जॉय करत राहा.